आणत असेल तर ती चांगली गोष्ट आहे, पण 1,500 रुपयामध्ये एवढी आज महागाई आहे, 1,500 रुपयामध्ये आमच्या या महिला भगिनींना खरंच किती रिलीफ मिळणार आहे? यंदाच.
ताई, लाडकी बहीण योजना, लाडकी बहीण जी योजना आहे त्या फॉर्मवरती मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्र्यांच्या फोटो देण्यात येणार आहेत, पंतप्रधानांच्या देखील फोटो देण्यात.
लाडकी बहीण योजना.
यासह ज्या खेळाडूंचं स्वागत आज विधान भवनात होणार आहे, तिथेही सगळ्यांच्या फोटो दिलेत त्यांच्या बॅनरवर.
अहो, यांनी कोविडमध्ये स्वतःचे फोटो सोडले नाही, त्याच्यामुळे हे फोटो कुठेही लावतील, पण फक्त सगळ्यांचे लावणार का नाही हा एक मोठा प्रश्न या सरकारमध्ये झालाय. कारण का 3 पक्षाचं हे ट्रिपल इंजिनचं सरकार, कधी डबल इंजिनचं सरकार, नक्की किती इंजिनचं सरकार हे कळत नाही, कारण का प्रत्येक त्यांचा स्पोक्सपर्सन वेगळा नंबर ऑफ इंजिन सांगतो. त्यामुळे नक्की सरकारमध्ये किती इंजिनचा आहे हा पहिला प्रश्न, आणि कुणाचे फोटो घेऊन कोण काय क्रेडिट घेत आहे हे रोज आपल्याला त्यांच्या बॅनर वॉरमध्ये, महायुतीच ना, या महायुतीच्या बॅनर वॉरमधूनच आपल्याला कळतंय.
लाडकी बहीण योजनेतच विश्व हिंदू परिषदेने म्हटलंय की आणखी अटी लावा, 2 मुलांपेक्षा जास्त असणाऱ्यांना ही योजना नको आहे.
ही लाडकी बहीण योजना खरं तर मी स्वतःच माहिती घेतली आहे काल संध्याकाळीच. 1,500 रुपयामध्ये किती राशन येतं हे मी त्याचा सगळा मी अभ्यास केला की त्या स्कीममधून काल संध्याकाळी बसून आम्ही मुळशीमध्येच होतो, माझे मुळशीचे अध्यक्ष आत्ताच वरती MSEBच्या कामासाठी गेले, की 1,500 रुपये यांनी केले, त्याचं मी स्वागत करते. एखादी चांगली स्कीम सरकार आणत असेल तर ती चांगली गोष्ट आहे, पण 1,500 रुपयामध्ये एवढी आज महागाई आहे, 1,500 रुपयामध्ये आमच्या या महिला भगिनींना खरंच किती रिलीफ मिळणार आहे याचाही विचार केला पाहिजे. इन्फ्लेशन, महागाई, बेरोजगारी आणि भ्रष्टाचार.